ललित पाटीलचं प्रकरण अजून कुठं शमत नाही आहे, ते नवीन प्रकरण बाहेर आलं. खरं तर पुण्यामध्ये ह्यांना खरे गिऱ्हाईक सापडतात ते कॉलेजची मुलं, त्यानंतर पब आणि हुक्का पार्लर. ड्रग्ज प्रकरणामध्ये पुणे शहर खरं तर हे विद्येचं माहेरघर आहे, परंतु आता पुणे शहर हे अंमली पदार्थांचं आंतरराष्ट्रीय हब झालं की काय अशी भीती वाटू लागली. पुण्यामध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवरचे विद्यार्थी शिक्षण घ्यायला येतात, मग त्यांच्यासाठीच का त्यांना डोळ्यासमोर ठेवून हा पुणे शहर आणि आजूबाजूच्या शहराम गावामध्ये ह्या ड्रग्सचं उत्पादन चालू आहे की काय? पुणे शहरामध्ये परवा अठराशे पन्नास किलो आणि देशाच्या राजधानीमध्ये काल नऊशे सत्तर किलोचे ड्रग्स सापडले. याबाबत पुणे शहर पोलिसांचं अभिनंदन करतो. परंतु हे कारखाने पुणे शहर आणि आसपासच्या बाजूला तयारच कसे होतात? एक ठिकाणी एम I D सीमध्ये उद्योग खात्याकडनं वेगळ्या कारणासाठी प्लॉट घ्यायचे, त्याच्यावर कारखाने उभे करायचे आणि उत्पादन मात्र फक्त ड्रग्सचं करायचं. ह्यालावर अंकुश ना उद्योग खात्याचा आहे, ना पर्यावरण खात्याचा आहे, ना पालकमंत्र्याचा आहे आणि गृहमंत्र्याचा तर त्याहून नाही. खरं तर गृहमंत्र्याचं बारीक लक्ष या ठिकाणी पाहिजे होतं. ललित पाटीलचं प्रकरण अजून कुठं शमत नाही आहे, ते नवीन प्रकरण बाहेर आलं. खरं तर पुण्यामध्ये ह्यांना खरे गिऱ्हाईक सापडतात ते कॉलेजची मुलं, त्यानंतर पब आणि हुक्का पार्लर. या पबवाल्यांना खरं तर सहआरोपी करणं आवश्यक आहे, कारण त्यांनी या ड्रग्जवाल्यांना हे हॉटेल आणि पब मोकळी वाट करून दिली आहे. ज्या ठिकाणी ही मुलं जेवायला येतात, ड्रिंक्स करायला येतात आणि त्या ठिकाणी त्यांना ही मुलं खिशात पुढे ठेवून त्यांना इझीप्रमाणे अगदी सहजरित्या त्यांना हे ड्रग्ज विकले जातात. म्हणून पुण्यातल्या पालकमंत्र्यांना, गृहसचिव असतील, मुख्य सचिव असतील, मुख्यमंत्री असतील आणि गृहमंत्री असतील, या सगळ्यांना मेलद्वारे पुण्यातल्या ज्या कारखान्यांना तुम्ही परवानगी दिली त्याची प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या माध्यमातून कधी चौकशी केली का? तिथल्या प्रादेशिक अधिकाऱ्यांनी या कारखान्यांना कधी भेटी दिली का? आणि त्या कारखान्यातनं जाणारं सांडपाणी जे उजनी धरणामध्ये जातं, भीमा नदीमध्ये जातं, त्यातलं जे प्रदूषण होतं या बाबतीत या कारखान्यावर कधी कारवाई केली आहे का, असं आम्हाला या ठिकाणी विचारावंसं वाटतं. पुणे शहर हे विद्येचं माहेरघर आवर्जून बोलावंसं वाटतं, पण हे गुंडांच्या कारनाम्यामुळे आणि गुंडांचा अस्तित्व टिकावं म्हणून हे ड्रग्जवाले या गुंडांच्या माध्यमातून हा त्यांना रोजगार त्यांना उपलब्ध करून दिला की काय, अशी मागणी आम्ही सरकारला करतो की ह्या सर्वांवर कारवाई ही झालीच पाहिजे. खास करून पुण्यातल्या पब संस्कृतीवर घाला घातला पाहिजे, हुक्का पार्लरवर घाला घातला पाहिजे आणि रात्री उशिरापर्यंत अवैध धंदे चालणाऱ्या हॉटेलवर कारवाई झाली पाहिजे.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.